श्री सिद्धेश्वर मंदिरास तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही अक्षय महाराज भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सिद्धेश्वर देवस्थान समितीनं मागणी केल्यास सोलापूर शहराचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येईल असं सांगतानाच मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारकाचं काम मार्गी लागण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची माहिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना प्रदेशाध्यक्ष अजय महाराज भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज प्रत्येक जिल्ह्याकरता 2 दिवस दिले. जिल्ह्याचा खरं तर आम्ही त्याकरता 7-8 दिवस दिले पाहिजे, पण समोरचा हा सगळा प्रवास पाहता एका जिल्ह्याला 2 दिवस या न्यायानं कालही आम्ही सोलापूर ग्रामीण भागात होतो आणि आज आम्ही सोलापूर शहरी भागात आलो आहोत. आम्ही कालपासून सगळ्या संतांच्या वंशजांना भेटलो, त्यांच्या नानाविध समस्या समजून घेतल्या. पण या भक्तिशक्ती संवाद यात्रेचा विशेष असा आहे की आज तुम्ही आमच्याकडे ज्या समस्या मांडल्या त्या समस्या आम्ही बघू करू, म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी असं नाही. काल या आमच्या वारकऱ्यांनी समस्या आमच्याकडे मांडल्या ज्या अनेक वर्ष प्रलंबित होत्या, अटकळत होत्या. तात्काळ त्याचं एक निवेदन बनवलं, ते मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा गेलं आणि तेच निवेदन जे होतं ते जिल्हाधिकारी महोदयांना देखील स्वतः मी भेटून दिलं, ते गांभीर्य त्यांना समजून सांगितलं. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की आत्ताच मुख्यमंत्री जिल्हाधिकारी महोदयांनी आदरणीय श्री कुमार आशीर्वादजींनी आम्हाला 31 तारखेची वेळ दिली आहे.
मुख्यमंत्री eknath shinde गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले हे करत आहेत. राज्यातील सर्व 36 जिल्ह्यात ही यात्रा जाणार आहे. अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह सोलापूर शहरातील विविध मंदिरांची पाहणी करून दर्शन घेतलं. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसराची त्यांनी पाहणी केली. यावेळी महाआरती त्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडदे यांनी अक्षय महाराज भोसले यांचा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराची प्रतिमा देऊन सन्मानित केलं.